आदेश व सुचित्रा बांदेकर यांची जोडी मराठी कलाविश्वात प्रचंड लोकप्रिय आहे. मालिकेच्या सेटवर या दोघांची पहिली भेट झाली होती. भेट झाल्यावर आधी काही दिवसांपूर्वीच या जोडप्याच्या सुखी संसाराला तब्बल 33 वर्षे पूर्ण झाली. या दोघांनाही सोहम नावाचा एक मुलगा आहे. आदेश बांदेकर नववर्षाच्या निमित्ताने नुकतेच आपल्या कुटुंबियांबरोबर देवदर्शनाला गेले आहेत. आदेश बांदेकर सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. आपल्या वैयक्तिक व व्यावसायिक आयुष्यातील प्रत्येक अपडेट ते आपल्या चाहत्यांना देत असतात. नववर्षाची एक नवीन सुरुवात करण्यासाठी बांदेकर आपल्या कुटुंबियांबरोबर देवदर्शनासाठी गेले आहे. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय सेलिब्रिटी असूनही संपूर्ण बांदेकर कुटुंबीय रेल्वे प्रवास करून देवदर्शनाला गेले होते.